निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
मुख्यमंत्री यांना संदीप विघे या माणसाने जे काही निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनावर जमीन हडपण्याच्या बाबतचा जो आरोप केलेला आहे तो धादांत खोटा आहे. सदरची बाब ही न्यायप्रविष्ट आहे, कोर्टात केस चालू आहे. आपल्याला या याबाबतचं सर्व काही स्पष्टीकरण मी सांगू इच्छितो. ते असं आहे की दोन हजार आठला याचं रीतसर साठेखत या अर्ज तक्रार करणाऱ्याचे आजोबा मुरलीधर विघे आणि त्यांचे भाऊ विष्णू विघे या दोघांनी पन्नास आरचं सा रजिस्टर साठेखत दोन हजार आठला करून दिलेलं आहे, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार आठला. ते साठेखत आपल्याला मी दाखवतो. हे साठेखत आहे की ज्या साठेखतामध्ये दहा लाख रुपये तर दिलेले आहेत आणि हे साठेखत त्याच्यामध्ये त्याच्या वडिलाच्या पण सह्या आहेत, स्वाक्षऱ्या आहेत, त्यांचे सगळे कुटुंबाचे स्वाक्षऱ्या आहेत आणि अशा प्रकारचे हे साठेखत रिसर्च साठेखत आहे. तदनंतर या जमिनीच्या बाबतीमध्ये श्री पैकी ज्यांनी दोघांनी दिलं त्यापैकी विष्णू विघे हे मयत झाले आणि खरेदी खत करायचं मागत असताना ते द्यायला नाकबूल गेले मयत झाल्यामुळे त्या दरम्यानच्या काळामध्ये. आणि मग नंतर आम्हीच कोर्टामध्ये गेलो, म्हणजे त्या साठेखताच्या घेऊन, आणि कोर्टामध्ये झालं. कोर्टामध्ये याचा जो दोन हजार पंधराला जो दाखल करण्यात आला होता त्याच्याविरुद्धही दाव्याचा निकाल सतरा रोजी विरुद्ध गेल्यानंतर आम्ही दोन हजार अठराला याचं अपील केलेलं आहे आणि आज अपील हे कोर्टामध्ये आहे. कोर्टामध्ये याच्या तारखा चालू आहेत. त्याचप्रमाणे या जागेवर दोन हजार सात बारा दोन हजार सतराला आणि त्याचप्रमाणे दोन हजार पंधराला आणि दोन हजार अठराला अशा अनेक केसेस याच्या संबंधानं तारखा दाखल झालेल्या आहेत. कोर्टानं मनाई हुकूमसुद्धा दिलेला होता त्या जागेच्या बाबतीत, परंतु ह्याच माणसाने त्या जागेवर आज अनेक दुकानं बांधलेली आहेत आणि ती म्हणजे अनधिकृत कब्जा करून त्या दुकानांचा त्या भाड्याचा उपयोग तो घेत आहे, जागा स्वतःच्या कब्जात ठेवून. असाही एक प्रकार आहे. दुसरी गोष्ट अशी की याबाबत मीनवाईल की ही जी जागा आहे रस्ता रुंदीकरण शिर्डी सिन्नर ते शिर्डी हा जो महामार्ग आहे की या रस्त्याच्या जो कोपरगाव ते शिर्डी हा जो महामार्ग आहे त्याच्या रस्त्याच्या रुंदीकरणासाठी याच्यातली जागा काही ॲक्वायर झालेली आहे बत्तीस गुंठे पन्नासपैकी. या जागेवर देखील या जागेचे जे पैसे आलेले आहेत ते देखील त्या म्हणजे याच बाबीमुळे ते आज पेंडिंग अवस्थेमध्ये आहे, कोर्टाच्या याच्यामध्ये आहेत आणि कलेक्टरच्या अधीनस्थ आहेत. यामध्ये कुठेही लपवालपी नाही, इथे कुठे फसवाफसवी नाही. जाणीवपूर्वक हा निवडणुकीच्या तोंडावर आजपर्यंत ही दोन हजार आठची केस, या मागे मी अनेक वेळा निवडणुका लढलेलो आहे, त्यावेळेला हे कधी कुणी सांगायला पुढे आलेलं नाही आणि मात्र निवडणुकीच्या तोंडावर मला बदनाम करण्यासाठी हे एक रचलेलं षडयंत्र आहे, षडयंत्राचा हा भाग आहे. तेव्हा मी निश्चितपणाने सांगतो आणि ही संपूर्ण बाब न्यायप्रविष्ट असताना न्यायालयात त्याची च हे चालू असताना याच्यावर भाष्य करणं देखील उचित नाही. म्हणून मी सांगतो की हा पूर्णपणे केलेला आरोप खोटा आहे, निखलास खोटा आहे. त्यामुळे जनतेनं याबाबत मतदारांनी कोणत्या प्रकारची याबाबत विचार करू नये अशा प्रकारची विनंती मी मतदारांना करीन अशी या ठिकाणी.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.